हाय एव्हरीवन, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असेल. खरं तर ना आज माझी व्हिडिओ शूट करायची इच्छाच नव्हती, का ते पुढे सांगतेच. तर नाश्ता झाला आहे, आंघोळ झालेली आहे आणि उशीर झालाच आहे, कारण का वेळ गेला हे पण पुढे सांगतेच. तर आता मला सरसोचा साग आणि मक्याची रोटी बनवायची आहे आणि सध्या हिरव्या भाज्या छान मिळायला लागल्या, म्हणजे आणताना तरी असं होतं की दहा रुपयाला गड्डी मिळते ना, म्हणून सारखं आता तेच तेच चालू आहे आणि हीच मजा असते हिवाळ्याची. तर आता सरसोच्या सागसाठी मेथी, पालक, बथुआ, सरसो सगळं लागतं, तर सगळं होतं. काल काही भाज्या आणल्या होत्या तर त्याही आहेत आणि आजही जरा जास्त सरसोचा साग बनवून ठेवते. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करायची तर नव्हती, पण हे आपलं काम आहे म्हणून सुरुवात केली. कारण मला एक गोष्ट आणखी तुमच्याशी शेअर करायची आहे आणि खूप जास्त गॅप ठेवून मला ती करायची नाही आहे, म्हणून म्हटलं चला. तर बघा आता फक्त कुकर लावलाय, बारा वाजायला आलेत. स्वयंपाकाला मला जास्त वेळ लागणार नाही. मक्याची पोळी आहे, रोटी आहे, ती मी वेळेवर बनवेल, पण व्हिडिओ शूट करायची इच्छा का नव्हती ते सांगते आता. आता बघा बारा वाजायला आलेत आणि रियांश अजूनही झोपला आहे. काल रात्रीपासूनच त्याला बरं वाटत नव्हतं, तर रात्री अर्ध्या रात्री उठून त्याचे हात पाय फीवर जास्त होता, तर तेव्हा तर मी त्याला औषध दिलं. आज सकाळीही तो उठला आणि उठल्यानंतर थोडा वेळ बसून होता, मग नंतर परत झोपला. काहीच खाल्लं नाही आहे आणि उठायची पण अजून त्याची इच्छा नाही, पण आता मी परत त्याला उठवते. असं वाटतंय की काहीतरी खाल्ल्यानंतर परत औषध देता येईल, पण त्याची उठायची इच्छा होत नाही आहे आणि म्हणूनच ना माझी व्हिडिओ शूट करायची इच्छा नव्हती, पण आज मला हे ड्रेसेस तुमच्याशी शेअर करायचे आहे आणि म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करते. आता असं होतं की मुलं आजारी असली ना की घर सुनं सुनं होऊनच जातो. तसं तर कुणीही आजारी असलं तर होतं, पण एक वेळ आपलं असलं की आपलं थोडंफार चालू असतं काम, पण आता घर एकदम सुनं सुनं वाटतंय. आणि सध्या ना त्याचं खेळणं इतकं जास्त होतं, म्हणजे मागच्या वॅकेशनपासनं, म्हणजे खाण्यापिण्याकडे लक्ष नाही आहे, झोपत तर नाहीच तो, तर असं चालू आहे. सो बघूया आता, उठवून बघते त्याला. शोना तुला ताप येतोय रे बेटा, थोडंसं काहीतरी खाऊन घे ना बेटू. हां थोडं खाऊन घे बेटा, मग परत झोप. हां शोना,
नाही रे.
शोना प्लीज थोडंसं खाऊन घे ना, तुला ताप येतोय, औषध देते मी तुला. हम्म
नाही नाही, औषध नाही.
शोना औषध घेतल्याशिवाय बरं कसं नाही वाट कसं वाटेल? औषध घ्यायला का घाबरतो तू? मग औषध घेतल्यानंतरच रात्री झोप आली की नाही?
हम्म.
मग असं नाही करायचं शोना, उठायचं.
हम्म.
शोना कसं रे बेटू,
हम्म.
उठतो? पाणी वगैरे पी, थोडं खाऊन घे काही, मी बनवून ठेवलंय तुझ्यासाठी. औषध घे आणि परत झोप हवं तर.
अंग गरम वाटतंय रे बेटा. तर मस्त गरमागरम सरसो का साग आणि मक्केची रोटी तयार आहे. मी आणि अश्विनी हे खाल्लं आणि रियांशसाठी ना खूप हलका असा नाश्ता बनवला होता मी, कारण त्याला खायची इच्छाच नव्हती. कसे तरी चार पाच घास त्यांनी खाल्ले आणि परत तो झोपला होता. आत्ता कुठे संध्याकाळी उठलाय आणि उठल्यानंतर काय खातो विचारल्यानंतर काहीच नको म्हणत होता. शेवटी कुकी खातो का विचारल्यानंतर लगेच हो म्हटलं. मग म्हटलं की जाऊ दे, काहीतरी त्याच्या पोटात जाईल. आता ती पण रव्याची असते, मैद्याची असते, काही माहीत नाही, कारण ती मी बनवलेली नव्हती. कुकी त्यांनी आवडीने खाल्ली आणि लगेचच पेरू खातो का म्हटलं तर तो पण आवडीने खाल्ला. थोड्या वेळ टी व्ही बघ म्हटलं, तोपर्यंत आम्ही रिलायन्समध्ये आलो, थोडंसं सामान घ्यायचं होतं. पण खरं सांगू, आता डीमार्टमध्ये म्हणा किंवा अशा कुठल्याही स्टोअरमध्ये गेलो की आपली पहिली नजर ना आता वाणाचं शोधण्यामध्ये जाते. म्हणजे वाणासाठी काही मिळतं का, मग ते घरच्यासाठी असू देत किंवा सोसायटीसाठी असू देत. तर माझंही तेच बघणं चालू होतं. सोसायटीसाठी शंभर रुपये, शंभर रुपयात मिळणारी वस्तू आणि घरच्यासाठी वीस पंचवीस रुपयात मिळणारी वस्तू अशी मी शोधत होते. आणि परत या मेथीच्या जुड्या घेतल्या. यामागचं लालच किंवा कारण ना पुढे सांगतेच मी तुम्हाला. आणि सगळीकडेच ना आता वाणासाठीच्या वस्तू ठेवलेल्या असतात, तर कुठेही गेल्यानंतर आपली नजर तिकडे जातेच. त्यानंतर मला परत हे एक ना ग्लास जार दिसले, म्हणजे सोसायटीसाठी. आता घरच्यासाठी थोडे महाग होऊन जातात ते, कारण बऱ्याच जणांना <laughs> बोलवावं लागतं. त्यानंतर मी विचार करत होते की असे ग्लास सेट घेतले तर ते सुद्धा एक एक देता येईल, किंवा जे मी कप बघितले ते पण एक एक देता येईल, पण हे ग्लास जरा खूपच महाग होते. हा जारचा सेट छान होता सोसायटीसाठी, आणि घरी द्यायचा असेल तर सिंगल सिंगल पण देऊ शकतो. आता डीमार्टमध्ये इवन कुठल्याही स्टोअरमध्ये जिथे नॉर्मल सामान मिळतं ना, तिथेही आता वाणाच्या वस्तूच वस्तू दिसतील. त्याचसोबत आपल्याला कपडे किंवा काय घालायचं आहे, तो संक्रांतीचा साज, हेच सगळं दिसणार आहे. बाहेर पडलो थोडं ना, त्यानंतर पावसाचे थेंब लागत होते, तसेही आजार पण आहे आणि आता वातावरणही खराब. तर दिवसभर रियांश झोपूनच होता. आता माहिती नाही रात्री झोप येईल का, नाहीतर काय होतं दुपारी झोपला की रात्रीच्या झोपेचं त्याचं खोबरं होतं. तर माहिती नाही आता मला झोपायला मिळणार आहे की नाही, कारण रात्रीचं चालू असतं, मम्मा मला झोप येत नाही, मम्मा मला झोप येत नाही आहे, माझं पोट दुखत आहे, माझे हात दुखत आहे, सारखा आवाज देणं चालू असतं. आणि आज ना माझं मनच नाही केलं ते ड्रेसेस शेअर करायचं, ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये करेल. मी असा विचार केला होता की संक्रांतीच्या काही दिवस आधी मी जर शेअर केले तर तुम्हाला तर घेता येईल ते संक्रांतीसाठी, पण उद्या पक्का मी ते शेअर करणार आहे. आता खिचडीच लावली आहे, कारण सकाळपासनं त्यांनी काही नाही, थोडासा उपम्याचे दोन तीन घास खाल्ले होते आणि त्यानंतर आत्ता एक कुकी खाल्ली आणि अर्धा पेरू खाल्ला. म्हटलं आत्ता थोडंसं हलकं फुलकं खिचडी देते, म्हणजे औषध जर देता आलं तर मग देता येईल. आणि आता मी ते ड्रेसेस वगैरे काही काढत नाही, म्हणूनच ना व्हिडिओ आत्ता मी इथे स्टॉप करते आणि या पुढचा जो उद्या व्हिडिओ कंटिन्यू करेल त्यात फक्त ड्रेसेस शेअर करेल. आणि असंच होतं, म्हणजे मुलं आजारी असले ना माझं मनच नाही केलं आज, आणि ते ड्रेसेस शेअर करायचे म्हटलं की थोडंसं एक एक्साइटमेंट पाहिजे असते, मेहनतही खूप आहे आणि वातावरणही आजचं इतकं खराब वाटलं ना मला, बद्दल बद्दल तर होतंच. आणि आता पाऊस पण पडतो, तुला माहिती आहे थोडा थोडा पाऊस पडतोय. हम्म, थोडासा ताप वाटतोय पण तो ना रात्री वाढेल. चला मग आता व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हीच हाच व्हिडिओ उद्या पण कंटिन्यू करूया. So stay tune. बरं चला आता काल राहिलेलं काम तुमच्याशी शेअर करायचे म्हणजे हे ड्रेसेस. आता संक्रांती जवळ आली आहे आणि संक्रांतीला ब्लॅक कलरचं जरा जास्त महत्त्व आहे, त्याच्या मागे ॲक्च्युली सायन्स आहे, ते मी पुढे सांगतेच. पण संक्रांतीला आपल्याला ना प्रत्येक वेळी साडी नाही नेसता आली तरी आपल्याला वाटतं की आपल्याकडे छान असा ड्रेस असावा. तर असे काही ड्रेसेस आहेत, कॉटन मटेरियलमधले आहेत आणि ब्लॅक कलर आहेत, थोडे कॉम्बिनेशनवाले पण आहेत, ते मी पुढे सगळे तुमच्याशी शेअर करते. तर आता हे सगळे ओपन करून ठेवते, म्हणजे माझाही वेळ कमी लागेल आणि तुम्हाला एक एक ओपन करून दाखवल्यापेक्षा डायरेक्ट मी सगळे विअर करून दाखवणार आहे आणि सगळ्या ड्रेसबद्दल अगदी थोडक्यात सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. पण एवढं सांगते की सगळे ड्रेसेस कॉटन मटेरियलमधले आहे, अफोर्डेबल आहे. आता संक्रांतीला ब्लॅक कलरचं महत्त्व काय, त्याच्यामागे सायन्स म्हणजे ब्लॅक कलर बघा हा उष्णता शोषून घेणारा कलर आहे आणि उन्हाळ्यात आपल्या शरीराला उष्णतेची किंवा ऊब हवी असते, ती ऊब आपल्याला या ब्लॅक कलरमधून मिळते, एवढं त्याच्यामागे सायन्स असतं. तर साडी जरी नाही नेसता आली तरी तुमच्याकडे यापैकी एखादा जरी ड्रेस असला ना तर तुम्ही आपल्या घरी किंवा कोणाकडे हळदी कुंकाला जायचं असेल किंवा इतर वेळीसुद्धा ब्लॅक कलर कधीही क्लासी वाटतो, तर यापैकी जो तुम्हाला आवडतो किंवा आवडतात असे ड्रेसेस तुम्ही शे घेऊ शकता. तर चला एक एक करून सगळे ड्रेसेस आता मी तुमच्याशी शेअर करते.
तर हा सगळ्यात पहिला ड्रेस आणि त्यातही मी सगळ्यात आधी तुम्हाला ओढणी दाखवते, कारण कधी कधी ना ओढणीमुळे ड्रेसचा लुकच बदलून जातो. अशी ही फुल प्रिंट असणारी ओढणी आहे आणि खरंच खूप सुंदर दिसते, एकदम लाईट वेट आहे, कॅरी करायला अजिबात जड वाटणार नाही. तर हा silk blend kurta pant dupatta set, कुर्त्याच्या समोरच्या बाजूला खूप कलरफुल फ्लोरल एम्ब्रॉयडरी दिली आहे आणि स्लीव्जवर पण तशीच सेम एम्ब्रॉयडरी दिली आहे आणि खालच्या साईडनी पण बघा अशी एक पट्टी दिली आहे एम्ब्रॉयडरीची, त्यामुळे ना ड्रेसला खूप रिच लुक येतो. नेक पॅटर्न साधा पण खूप एलिगंट आहे आणि त्यामुळेच हा ड्रेस खूप ग्रेसफुल दिसतो. Fabric silk blend cotton material आहे, त्यामुळे दिसायला स्टायलिश तर आहेच पण घालायला सुद्धा एकदम कम्फर्टेबल आहे. आणि जे पॅन्ट आहे ते ऑलमोस्ट सगळे जे आहेत ते स्ट्रेट पॅन्ट आहे, प्लस त्याला पॉकेटसुद्धा दिलेला आहे आणि स्लीव्ज थ्री फोर्थ असल्या ना की जरा कम्फर्टेबल वाटतं, म्हणजे डेली वेअरसाठी आणि ऑफिस वेअरसाठी. दुपट्टा खरा खास याचा हायलाईट आहे, म्हणजे ब्लॅक बेसवरना सुंदर फ्लोरल प्रिंट आहे जो पूर्ण ड्रेसला एक प्रीमियम टच देतो.
माझं पर्सनली असं आहे की ज्या ड्रेसवरचा दुपट्टा कॅरी करायला मला इझी जातं ना तो ड्रेस मला जास्त आवडतो. तसाच या ड्रेसवरचा दुपट्टा इतका लाईट आहे, फुल प्रिंट दिसते पण इतका सोबर आणि कॅरी करायला एकदम हलका. आता कुर्त्यावर दिलेली ही व्हाईट एम्ब्रॉयडरी खरंच खूप सुंदर दिसते. ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आहे ज्यामुळे खरंच ड्रेसला एक रिच आणि ग्रेसफुल लुक मिळतो. नेक डिझाईन एकदम साधं पण खूप एलिगंट आहे, म्हणजे ऑफिस किंवा फंक्शन दोन्हीसाठी परफेक्ट. हलकासा ना पंजाबी टच आल्यासारखा वाटतोय आणि दिवसभरही घालू शकतो. पॅन्ट अगदी साधी ब्लॅक कलरमध्ये आहे, नो प्रिंट, फक्त दुपट्ट्यावर आणि पूर्ण ड्रेसवर अशी एम्ब्रॉयडरी दिली आहे. म्हणजे family function, office wear, festival किंवा कॅज्युअल आउटिंग असेल ना तरीसुद्धा घालण्यासाठी हा एकदम परफेक्ट आहे. मला तर इतका कम्फर्टेबल वाटला ना, म्हणजे जो पहिला ड्रेस घातला होता ना त्यापेक्षाही हा ड्रेस मला एकदम कम्फर्टेबल आणि एकदम कॅज्युअल वाटला. ओढणीसुद्धा कॅरी करायला एकदम इझी आहे. त्यानंतर हा तिसरा अगेन ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये. तसं तर ब्लॅक कलरमध्ये कुठलाही कलर मॅच होतो पण ब्लॅक अँड व्हाईट जरा जास्त क्लासी दिसतं. तर हा अनारकली पॅटर्नमध्ये असणारा ड्रेस आहे आणि चुकून ना मला एक्सेल साईज आली आहे. बाकी सगळ्या ड्रेसेसमध्ये मी एम साईज मागवले आहेत जे मला परफेक्ट बसले. आणि साईज मोठी असल्यामुळे बघा त्याच्या स्लीव्ज, त्याची लेंथ जरा जास्तच आहे. दुपट्टा आणि पॅन्टची प्रिंट आहे ती अगदी सेम आहे. नेक एकदम सिंपल आहे, पूर्ण ड्रेसवर लीफ प्रिंट दिली आहे. दिसायला तेवढाच छान रॉयल लुक देतो, पण मला ना त्याची फिटिंग, त्याची लेंथ थोडी मोठी झाली आहे, त्यामुळे मला पर्सनली तो आवडला नाही. पण तुमची हाईट किंवा हेल्थ असेल ना तर तुमच्यासाठी मस्त हा ड्रेस होईल. त्यानंतरचा हा चौथा सिंपल, सोबर आणि कम्फर्टेबल असा ब्लॅक कुर्ता पॅन्ट सेट. बाकीच्या सगळ्या ड्रेसेसवर ओढणी आहे, फक्त हा ड्रेस सोडला तर. आणि कधीकधी असे साधे मिनिमल प्रिंट असणारे असणारे ड्रेसेस ना खूप छान दिसतात, म्हणजे एकदम भारी पण नाही आणि एकदम साधी पण नाही, अशी प्रिंट एकदम परफेक्ट बॅलन्स. आणि कॉलर नेक असलेला असा हा कुर्ता आहे, म्हणजे कुर्त्याला फ्रंट बटन पॅटर्न आहे, त्यामुळे हा ड्रेस घालायलाही सोपा आणि दिसायलाही खूप वेगळा आणि एलिगंट वाटतो. फॅब्रिक एकदम हलकं, डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी, इवन कॉलेजसाठी सुद्धा एकदम मस्त. पॅन्टही ड्रेसला एकदम मॅचिंग प्रिंटमध्ये आहे, त्यामुळे एकदम कॉर्ड सेट असल्यासारखा हा सेट दिसतो. छान वाटतो ऑफिस वेअरसाठी किंवा डेली यूजसाठी. आता हा नेक्स्ट फुल ब्लॅक कलरमधला ड्रेस, फक्त नेकवर प्रिंट दिली आहे आणि नेक थोडासा मोठा आहे पण तो छान दिसतो त्याच्या पॅटर्नमुळे. स्लीव्जवरही तशाच टाईपची प्रिंट दिली आहे, फक्त ओढणी आहे ती त्याची प्रिंटेड आहे. बाकी पॅन्ट आणि ड्रेस बघा ब्लॅक प्लेन कलरमध्ये आहे आणि अगदी छोटी प्रिंट असली ना तरीही ती सुद्धा कधी कधी खूप क्लासी आणि प्रीमियम वाटते, म्हणजे खूप ओव्हर वाटत नाही, खूप एलिगंट आणि सिम्पल वाटतो. याचा दुपट्टा खरा याचा हायलाईट आहे, म्हणजे डार्क शेडमध्ये फ्लोरल आणि बॉर्डर प्रिंट दिली आहे जी पूर्ण ड्रेसला एकदम रिच टच देते.
आता हा पुढचा रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशनमधला ड्रेस, खरं सांगू हा ड्रेस ना मला घरी घालण्यासाठी एकदम बेस्ट वाटतो. तसं तर ऑफिसमध्येही छान दिसेल, पण त्याची प्रिंट कॉमन आहे, ट्रॅडिशनल प्रिंट आहे आणि त्यामुळेच तो सुंदरही दिसतो, एकदम सोबर लुक देतो. तुम्हालाही जर घरी घालण्यासाठी असा कम्फर्टेबल ड्रेस हवा असेल ना तर मी हा नक्की रिकमेंड करेल आणि परफेक्टसुद्धा आहे. नेकजवळ बघा एकदम बारीक अशी डिझाईन दिलेली आहे आणि छान अशी फिनिश आहे, म्हणजे ओढणी पण एकदम कम्फर्टेबल, पॅन्ट पण एकदम कम्फर्टेबल आणि कॉटन ब्लेंड फॅब्रिक आहे, त्यामुळे काही विचारायलाच नको. डेली वेअरसाठी कम्फर्टेबल, दिवस घातल्यानंतरही त्रास होणार नाही आणि पॅन्टवर अगदी ओढणीसारखी मॅचिंग डिझाईन दिली आहे, त्यामुळे ऑफिस वेअर, कॅज्युअल आउटिंगसाठी हा ड्रेस मला तरी एकदम परफेक्ट वाटतो. हा ड्रेस तर मला बघितल्यानंतरच आवडला होता. मोस्टली आपण घरी घालण्यासाठी कसं कॉटन मटेरियल प्रिफर करतो आणि बाकीचे सगळे ड्रेस कॉटन मटेरियलमधलेच आहे. फक्त हाच एक ड्रेस आहे जो जॉर्जेट मटेरियलमधला आहे. दिसायला खूप फ्लोई, घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल आणि त्याच्या स्लीव्ज तुम्ही बघितल्या त्यासुद्धा वेगळ्या पॅटर्नमधल्या थोडी फ्लोई पॅटर्न आहे आणि व्हाईट एम्ब्रॉयडरी प्रिंट असली ना की खूप सुंदर दिसते. ब्लॅक कलरवर आणखी ती उठून दिसते आणि थोडी मोठी प्रिंट आहे नेकवरची, स्लीव्जवरची आणि तशीच दुपट्ट्यावरची. आता या ड्रेसवरचा पॅन्ट थोडा ना पलाझो पॅटर्नमध्ये दिला आहे, त्यामुळे तो आणखीनच फ्लोई वाटतो आणि खरंच मला घातल्यानंतर ना जॉर्जेट जरी असला तरी तो इतका आवडला, खूप कम्फर्टेबल होता आणि ओढणी तर या ड्रेसवरची खरंच जान आहे असं म्हणायलाही हरकत नाही. मी हा ड्रेस तुम्हाला सुद्धा रिकमेंड करेल, म्हणजे घरी घालायचा नसेल ना तरी बाहेर घालण्यासाठी, पार्टीमध्ये घालण्यासाठी जॉर्जेट मटेरियल असला तरीही तो खूप सुंदर दिसतोय, खूप मस्त आहे. आपल्याला ना घरी घालण्यासाठी असो किंवा बाहेर घालण्यासाठी एकदम सॉफ्ट आणि कम्फर्टेबल कपडे लागतात. तसाच हा ड्रेस इतका सॉफ्ट, इतका कम्फर्टेबल वाटला मला. त्यातल्या त्यात त्याची ओढणी तर आणखीनच जास्त सॉफ्ट होती, म्हणजे अगदी छोटीशी घडी होते ना तशी टाईपची. पॅन्ट कुर्ता सेम प्रिंट असणारे आहेत. ओढणीमुळे त्याला आणखी एक रॉयल टच मिळाला आहे. बाकीचे सगळे dresses almost three fourth sleeves असणारे होते. प्युअर कॉटन मटेरियलमधला आहे, स्लीवलेस आहे, घरी घालण्यासाठी किंवा बाहेर घालण्यासाठी खूप सुंदर दिसेल. मला घातल्यानंतरच ना खूप छान अशी फिलिंग येत होती. आणि मी असे ड्रेसेस निवडले आहेत ज्याची प्रिंट ब्लॅक अँड व्हाईटमधली आहे, जे विदाऊट ओढणीसुद्धा घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल आणि छानही दिसतील. आणि घरी घालायचे असो किंवा बाहेर घालायचे असो ते सुंदरही दिसले पाहिजे, कम्फर्टेबलही वाटले पाहिजे, अशा प्रकारचे हे सगळे ड्रेसेस आहे. त्यातलाच हा एक शेवटचा ड्रेस बघा, विदाऊट ओढणीसुद्धा किती छान दिसतोय.
तर असं हे सगळं खास संक्रांतीचं कलेक्शन. आता खरं सांगू, मला तर बरेच ड्रेसेस आवडले, फक्त तो एक्सेल साईजमधला सोडला तर. यापैकी तुम्हाला कोणता जास्त आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता जी मेहनत मी म्हटली होती, जी एक्साइटमेंट म्हटली होती, ते सुद्धा अगदी फुल ग्रेसमध्ये सगळं ड्रेसेसमध्ये मी शेअर केलं आहे. आणि हा जो जॉर्जेट मटेरियलमधला आहे ना, तो पण इतका क्लासी, इतका सुंदर दिसतो ना ड्रेस. महत्त्वाचं म्हणजे सगळ्या ड्रेसेसच्या प्राईज मी साईडला मेन्शन केल्या होत्या विथ फोटो, म्हणजे फोटोमधूनही तुम्हाला जरा जास्त क्लिअर कळेल की कुठला ड्रेस कसा दिसतोय. तर चला आता मी हे सगळं आवरून ठेवते आणि सगळे ड्रेसेस ना मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केले आहेत, म्हणून सगळे टॅगसुद्धा केले आहेत. तुम्हाला या संक्रांतीला जो ड्रेस घ्यायचा आहे टॅग बटनवर क्लिक करायचं, तिथे तुम्हाला सगळे ड्रेस दिसतील आणि तिथून तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. एक दोन तुम्हाला जसे लागतील घरी घालण्यासाठी, स्पेशली संक्रांतीसाठी असे सगळ्याच प्रकारचे ड्रेसेस आजच्या व्हिडिओमध्ये मी कवर केलेले आहेत. सो तुम्हाला जे ड्रेसेस आवडले ते ड्रेसेस तुम्ही घेऊ शकता. आता याचसारखं जर तुम्हाला साड्यांचं कलेक्शन बघायचं असेल तर तसंसुद्धा मला कमेंट करून सांगा, मी लवकरच साड्यांचं कलेक्शनसुद्धा तुमच्याशी शेअर करेल, संक्रांतीसाठीच्या स्पेशली ब्लॅक कलरच्या साड्या. चला तर मग आत्ता मी व्हिडिओ इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल आणि हो, आवडला असेल तर लाईक आणि हाईप करायला अजिबात विसरू नका. चला आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.